कुंभोजच्या महिला नेत्या सौ वर्षा कुंडले यांची अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या सामाजिक कार्यकर्त्या महिला नेत्या सौ वर्षा कुंडले यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपून जनहिताच्या दृष्टीने समाजकार्य केले. त्याच्या कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय ओबीसी महासंघाचा कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती अखिल महासंघाच्या राष्ट्रीय प्रदेश बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष व संस्थापक रविकुमार स्वामी यांच्या आदेशावरून करण्यात आली. यावेळी नूतन कार्याध्यक्ष सौ वर्षा कुंडले बोलताना म्हणाल्या की ओबीसी समाजाच्या व्यापकतेनं सर्व क्षेत्रात विकास करणे, विविध शासन योजनांचा लाभ समाज बांधवांपर्यंत पोहोचवणे तसेच समाजाचं संघटन करणे हे अखिल भारतीय ओबीसी महासंघाचं मुख्य ध्येय आहे. महासंघाच्या भूमिकेशी व नियमांशी एकनिष्ठ राहून समाजहिताच्या दिशेनं काम करणार असल्याचं सौ वर्षा कुंडले यांनी सांगितलं. यावेळी बैठकीस राष्ट्रीय महिला अध्यक्षा तेजस्विनी पोद्दार, विनोद भांबरे, गजानन मिरजे, राजेंद्र दर्जी, योगेश क्षीरसागर, रफिक मुजावर, मनीषा शिंगाडे व पूनम मुळे व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.